नमस्कार मंडळी, मी कल्याणी. आता आपला गुरुचरित्राचा अध्याय दहावा मी वाचायला सुरुवात करते. मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय दहावा, नरसिंह मूर्तीचे वर्णन. मी तिरुमलदासांची आज्ञा घेऊन कुरवपुराच्या दिशेस माझे प्रयाण सुरू केले. श्रीपादांच्या लीला मनात आठविल्या की अंग रोमांचित होई. मनात मार्गात थोडे दूर गेल्यावर मला एक अश्वत्थ वृक्ष दिसला. दुपारची वेळ झाल्याने मी भुकेने व्याकुळ झालो होतो. जवळपास ब्राह्मणांचे घर असल्यास माधुकरी मागून विश्रांतीसाठी पवित्र असा अश्वत्थ वृक्ष आहे असा विचार करीत निघालो. त्या अश्व त्या अश्वत्थाखाली कोणीतरी विश्रांती घेत असल्याचे मला दिसले. जवळ जाऊन पाहिले तर त्या मनुष्याने यज्ञोपवीत धारण केलेले होते. मी अश्वत्थाजवळ गेलो तेव्हा त्या व्यक्तीने आदराने मला बसण्यास सांगितले. त्यांचे नयन करुण रसाने भरले होते. त्यांच्यासमोर एक झोळी होती. त्यात खाद्यपदार्थ काही नव्हते, परंतु एक ताम्र पा ताम्र मात्र तेवढे होते. ते सतत श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होते. मी त्यांना प्रश्न केला, महाशय, आपण मा श्रीपादांच्या दिव्य चरणांचे आश्रित आहात का? तुम्ही त्या महापुरुषाचे दर्शन घेतले का? ते म्हणाले, माझा जन्म सद्वैश्य कुलात झाला असून मला सुबय्य श्रेष्ठी असे म्हणतात. आमच्या वंशाचे नाव ग्रंथी आहे. आमच्या पूर्वजांपासून सद्ग्रंथ पारायणाची परंपरा आहे, परंतु आमच्या घराण्यास ग्रंथी असे नाव पडले. माझ्या लहानपणी मला माता-पित्याचा वियोग झाला. माझ्या घरी धनसमृद्धी आहे. मी दूरदेशास जाऊन अनेक प्रकारचे व्यापार करतो. या निमित्ताने पुष्कळ वेळा कांचीपुरम जाण्याचा योग आला. तेथे चिंतामणी या नावाच्या एका वेश्येचा परिचय झाला. खूप धन तिच्यावर खर्च केले. मळयाळ केरळ केरळ देशात पालकाड या प्रांतातून बिल्वमंगल या या नावाचा ब्राह्मणसुद्धा व्यापाराच्या निमित्ताने कांचीपुरमला येत असे. तो सु सुगंधी द्रव्याचा अरबी नागरिकांना विक्रय करून त्यांच्याकडून रत्नराशी व तुरंग घोडे घ्यायचा. कधीकधी आम्ही दोघे मिळून दोघेजण मिळून व्यापार करीत होतो. दुर्दैवाने आम्ही दोघे वेश्येच्या संगतीत भ्रष्ट झालो. अरबांशी थोडा काळ आमचा व्यापार चांगला चालला. त्यानंतर अरब अरबांनी आमच्याकडून उच्च जातीच्या अश्वासाठी अधिक धन घेऊन निम्न जातीचे घोडे आम्हास दिले, जेणेकरून व्यापारामध्ये आमचे नुकसान झाले. आमच्याकडून चांगले घोडे राजे महाराजे विकत घेत. व्यापारात नुकसान झाल्याने आमची संपत्ती नष्ट झाली. माझी पत्नी मनो मनोव्यथेने मरण पावली. मला एक मंदबुद्धी असलेला पुत्र होता. त्याचा अकाल मृत्यू झाला. बाबा रे, सगळ्या तीर्थात श्रेष्ठ आणि विख्यात असलेले पादगया तीर्थक्षेत्रात असलेले पीठिकापुरम आमचे मूळ गाव. मी अज्ञानी असताना देवब्राह्मणांचे अनिष्ट करीत होतो. ऋणवसुली करण्यास निर्दयतेने वर्तत होतो. श्रीपादांचे पिता श्री अप्पलराजांच्या घरी ऐनविल्लीहून त्यांचे बंधुगण भेटण्यासाठी आले. या सगळ्यांच्या भोजनाची सोय करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसत. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरातून आणलेल्या भिक्षेने उदरनिर्वाह व उचित व्यवहार करीत. श्रेष्ठींचे कुलपुरोहित असल्याकारणाने भिक्षेऐवजी धनाचा स्वीकार करीत असत. नाईलाज म्हणून त्यांनी एका वराह एवढ्या रकमेचे जिन्नस आमच्या दुकानातून उधार नेले. बंधुगण गेल्यावर माझी रक्कम परत करण्याचे अप्पलराजांस मी बजावले होते. हातात एक कवडी पण नाही. मला जेव्हा धन मिळेल तेव्हा मी अवश्य परत करीन असे राजशर्मा म्हणाले. मी चक्रीव्याज घेण्यात तरबेज होतो. काळ लोटला. व्याजावर व्याज चढवून खोटे हिशोब दाखवून दहा वराह देणे बाकी आहे असे राजशर्मास कळविले. तेवढे धन मला देण्यास राजशर्मांना आपले राहते घर विकावे लागले. त्या काळातल्या दराप्रमाणे ते घर मी विकत घेतल्यास राजशर्मांना एक दोन वराह दिल्याने हिशेब बरोबर हिशेब बरोबर असे मी अनेकांना सांगितले होते. राजशर्मांना गृहविहीन करणे हाच माझा संकल्प होता. माझा हा दुष्ट विचार लक्षात येताच व्यंकटपय्यांनी माझी निर्भत्सना केली. अरे दुरात्म्या, धनाच्या मदाने मनास येईल तसे वागत आहेस. आमच्या कुलपुरोहिताचा अपमान झाल्यास आमचा अपमान झाल्यासारखे. तू तुझी वागणूक बदल नाही झाली तर घोर आपत्ती संभवेल. अग्निहोत्रापेक्षा पवित्र असलेल्या राजशर्मास तू असले कष्ट देतोस, या कारणाने रौरवादी नरकात जाशील. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना मी श्रेष्ठींना व्यंगाने म्हणालो, राजशर्मा जर माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रांपैकी एकास माझ्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः चाकरी करण्यास यावे. एक मुलगा आंधळा तर दुसरा पंगू, तिसरा हा श्रीपाद मात्र तीन वर्षाचा. माझे ऋण कसे बरं फेडले जाईल? असे ऐकून श्रेष्ठींचे मन दुखावले. त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने त्यांचे अश्रू पुसून म्हणाले, आजोबा, मी असताना भय कसले? हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपांचा संहार मीच केला तर सुबय्यांचे ऋण फेडण्यास मला कठीण काय? असे म्हणून माझ्याकडे वळून म्हणाले, अरे, तुझे ऋण मी फेडीन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋणाची निवृत्ती करीन. ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही, विचार कर. बाल श्रीपादांना घेऊन व्यंकटपय्या श्रेष्ठी सुबय्यांच्या दुकानात आले. ते सुबय्यास म्हणाले, श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो, चालेल का? सुबय्याने नकारार्थी मान हलविली. इतक्यात दुकानात एक जटाधारी आला. तो सुबय्या श्रेष्ठींचे दुकान शोधीत होता. त्याला एक तांब्याचे भांडे विकत घ्यावयाचे होते. तो श्रेष्ठींना म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असली तरी चालेल. सुबय्याच्या दुकानात बत्तीस तांब्याची पात्रे होती.
परंतु तो खोटेच म्हणाला की माझ्याकडे एकच तांब्याचे पात्र आहे. त्याला दहा वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्याची एकच अट होती की ते पात्र व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी आपल्या हातांनी त्या संन्याशास द्यावे. त्या अटीप्रमाणे श्रीपादांनी स्वहस्ते ते पात्र त्या संन्याशास दिले. श्रीपादप्रभू पात्र देत असताना हसत होते. ते म्हणाले, अरे तुझी इच्छा तर आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यासदीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी आणि मुले वाट पाहत आहेत. तो जटाधारी संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि अप्पलराज शर्मा यांचा अपमान करावा अशी सुबय्यांची इच्छा होती. ती पूर्ण झाल्याने त्यांच्या मनात थोडा अहंकार निर्माण झाला होता आणि त्यातच तो म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पलराजाकडून यायचे असलेले दहा वराहाचे कर्ज फिटल्यासारखे मला वाटले. या क्षणी श्रीपादराय ऋणातून मुक्त झाले. व्यंकटपय्या म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुबय्याने तसे केले. श्रीपादप्रभू आणि व्यंकटपय्या श्रेष्ठी घरी गेल्यानंतर सुबय्याने आत जाऊन पाहिले तर एकतीस भांड्यांपैकी केवळ एकच भांडे तिथे होते. श्रीपादप्रभूंच्या लीला अनाकलनीय, अचिंत्य होत्या. त्यांच्यासमक्ष जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता. श्रीपादप्रभूंकडून अनुग्रहाच्या स्वरूपात तांब्याचा किंवा तांबे असलेल्या धातूचा एक तुकडा मिळाला तरी दान घेणाऱ्याला भाग्याचे असते. तेव्हा प्रत्यक्ष तांब्याचे पात्र मिळविणारा तो जटाधारी किती भाग्याचा आणि सुबय्या किती दुर्दैवी. त्याला येणे असलेले दहा वराहाचे देणे श्रीपादांनी आपल्या लीलेने दिले. परंतु त्या क्षणापासून त्याच्याकडे असलेली लक्ष्मी क्षीण होऊ लागली. एकतीस भांड्यांच्या ठिकाणी केवळ एकच भांडे राहिले होते. सुबय्याने अप्पलराजेकडून दहा वराह येणे आहे असा खोटाच हिशोब दाखविला होता. त्या पापाचे फळ अशा स्वरूपात त्याला मिळाले होते. शंकरभट्ट म्हणाले, अरे सुबय्या, सूर्योदयापूर्वीचा आणि सूर्यास्तापूर्वीचा काल अत्यंत पवित्र असतो. प्रातःसंध्येच्या समयी आणि सायंसंध्येच्या वेळी अग्निहोत्र करणे विशेष फलदायी असते. प्रातःकाळी सूर्यभगवान सर्व शक्तींच्या स्तोत्राने सिद्ध असतात. संध्यासमयी या सर्व शक्ती पुनरपि सूर्यात विलीन होतात. यावर सुबय्या म्हणाला, महाराज, दान स्वीकारल्यास पुण्य कमी होते असे मी ऐकले होते. परंतु ते स्वीकारले नाही तर पाप लागते असे आपल्याकडून ऐकले होते. या दुहेरी वाक्यांचा अर्थबोध होत नाही. तसेच श्रीपादस्वामी श्री दत्तात्रेयांचे अवतार असे म्हणतात, तेच नरसिंहस्वामींचा अवतार शंकराचा अवतार असे काही जण म्हणतात. शिवामध्ये अनसूयेचे तत्त्व कसे अंतर्भूत आहे ते समजत नाही. कृपया या सर्वांचा खुलासा करावा. परंतु या प्रश्नांचा खुलासा करण्याअगोदर सर्वांना भूक लागली असल्याने जेवणाचा बेत ठरला. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या लहानशा जागेमध्ये एका तांब्याच्या भांड्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. दोन केळीची पाने सुबय्याने आणली. शंकरभट्ट नदीवर जाऊन शुचिर्भूत होऊन आले. जेवणासाठी भात आणि दोडक्याच्या वरणाचा भेत बेत होता. केळीची पाने जेवणासाठी घेतली व पळसाच्या पानांचे द्रोण तयार केले. त्या जटाधारी संन्याशाने डोळे मिटून क्षणभर ध्यान केले आणि जवळच्या तांब्याच्या पात्रातून द्रोणात पाणी टाकले. त्यानंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे चवदार वरण काढले व नंतर भात वाढला. ते अमृतासमान जेवण करून आम्ही तृप्त झालो. रिकाम्या भांड्यातून प्रथम पाणी नंतर अन्न येणे हा एक दैवी चमत्कारच होता. भोजनानंतर ते भांडे रिकामेच होते. मंडळी, मी जे वाचते ते तुम्हाला लक्षात येत आहे ना, म्हणजे तुम्हाला कळतंय ना, का माझा वाचण्याचा स्पीड कमी जास्त करू, हे मला जरा तुम्ही सांगितलं तर बरं होईल. कमेंट्स करून मला नक्की सांगा की मी जे आत्ता वाचते ते तुमच्या लक्षात येत आहे ना, माझा स्पीड बरोबर आहे ना, ते मला प्लीज कमेंट करून सांगा. त्याप्रमाणे मला माझ्यात सुधारणा करता येईल. चला पुढचं वाचते आता मी. शनिवार प्रदोष समयी केलेल्या शिवार्चनाचे फलित. श्रीपाद स्वामी सकल देवता स्वरूप आहेत. शनिदेव कर्मकारक आहेत. ग्रहांमधील छायाग्रह राहू केतूतील राहू शनीमुळे फल देतो, केतू मंग मंगलामुळे फल दे फळ देतो. कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूत्राचा पुत्र असल्याने कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूर्याचा पुत्र असल्याने शनिवारची सायंकाळ शक्तिमान असते. चतुर्थी आणि त्रयोदशी राहूस बलवान असतात. शनी त्रयोदशीच्या पर महापर्व काळात सायंकाळी शिव आराधना केल्यास मानवाच्या पूर्वजन्मात केलेल्या पापांचे फल नष्ट होते. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार मंगळ ग्रहाच्या चित्रा नक्षत्रावर झाला असल्याने त्या नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंची पूजा केली असता सर्व ग्रह दोषांचे शमन होते. युद्ध, आपदा, शस्त्रास्त्रांनी येणारा अकाल मृत्यू, ऋण ग्रस्ततेतून उद्भवणारी संकटे याचे कारण मंगल ग्रह असतो. चित्रा नक्षत्रावर किंवा मंगळवारी श्रीपाद स्वामी अरुणवर्णाप्रमाणे प्रकाशमान होतात. कर्ज म्हणजे पाप, अरुण म्हणजे पाप नसणारा किंवा पापरहित. त्या दिवशी श्रीपाद प्रभू साक्षात अरुणाचल चलेश्वराचे रूप असतात. व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा आणि बापनार्यू शनी प्र प्रदोषाच्या दिवशी शिवाराधनेत सहभागी होत. त्या दिवशी अप्पलराज शर्मा यांनी सुद्धा मोठ्या श्रद्धाभावनेने त्या आराधनेत भाग घेतला होता. अखंड लक्ष्मी सौ सुमती महाराणी शिवस्वरूपातील अनस अनसूया महातत्वाचे ध्यान करीत असे. त्या महातपाचे फलस्वरूप म्हणूनच श्रीपाद स्वामींचा अवतार झाला. या कारणाने व्यंकटपय्या श्रेष्ठी नरसिंहवर्मा अथवा अथवा बापनार्यू बापनार्युलू कडून धन स्वीकारले ते दान होत नाही, परंतु त्यांच्याकडून धन न स्वीकारल्यास महापाप आहे असे श्रीपाद स्वामी आपल्या पित्यास न बोलता सांगू इच्छित होते. श्रीपाद प्रभू सकल देवतांचे स्वरूप आहेत. सर्व देवतांच्या अतीत असणारे हे महान तत्व आहे. त्यांचे दर्शन, स्पर्श आणि संभाषण ज्या भगवंतांना लाभले ते धन्य होत. श्रीपाद वल्लभांच्या असाधारण लीलेने त्यांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केल्याची वार्ता पीठिकापुरम गावातील दावानलासारखी पसरली. तीन वर्षांच्या श्रीपादांनी अप्पलराजांना ऋणमुक्त केल्याने त्यांच्या नेत्रातून पुत्रस्नेहाने अश्रुधारू अश्रुधारा वाहू लागल्या. महाराणी सुमती आपल्या पुत्रास हृदयाशी कवटाळून कितीतरी वेळ तन्मय अवस्थेत होती. यावेळी त्यांच्या घरी व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा, बापनार्य आणि सुबय्या आले होते. सुबय्याने सर्व वडीलधाऱ्या मंडळींसमोर श्री राजशर्मांचे ऋण देणे फिटले असे सांगितले. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, पित्याला ऋणमुक्त करणे पुत्राचा धर्मच असतो. कोणीतरी जटाधारी येऊन दहा वराह देऊन तांब्याचे भांडे घेऊन गेला, त्यामुळे माझे कर्ज फिट असे कसे फिटले असे राजशर्मांनी विचारले. अशा प्रकारे अनेक रसपूर्ण क्रियाप्रतिक्रिया झाल्या. बापनार्युलूंनी श्रीपादांना विचारले की ते जटाधारी संन्यासी कोण होते ते तुला माहीत आहे का? यावर श्रीपाद म्हणाले, त्या जटाधारीबद्दलच नाही तर सगळ्या जटाधारी संन्याशाबद्दल मी जाणतो. मी आता हा अध्याय इथेच थांबवते. परत राहिलेला उद्याय अध्यायाचा एक नवीन हे करीन, व्हिडिओ करीन, कारण अध्याय परत हा खूप मोठा आहे. तर धन्यवाद. तुम्ही वाचला म्हणजे मी जो अध्याय वाचला आहे तो तुम्ही नक्की ऐका, त्याचा तुमच्या स्वतःच्या कुटुंबाला खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.